आणि आज चालू असलेले भव्य दिव्य ॲस विक्रम केसरीच मौजा अंगापूर या ठिकाणी मैदान आणि याच मैदानातला गट क्रमांक एक मात्र सुटला मित्रांनो. ज्या एक मध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूर होता आणि आज त्याचा पॅरा एक नवीनच होता मित्रांनो. गटाला मात्र टॉपच स्पीड लागले, तुम्ही बघू शकता आणि खुला असा गटपास केला आहे. आणि आज ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर ओडकर आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली अमर ड्रायव्हर. तसंच मित्रांनो, बकासूर आज कोणत्या मैदानात पळणार होता कोणालाच माहीत नाही, परंतु आपण लगेच अपडेट दिली तुम्हाला मगाशी की बकासूर अंगापूर मैदानात आपणाला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक एक मध्ये आपला बकासूर पळाला आणि स्वतः असा गट पास केला आहे. तर मित्रांनो, बकासूर आता कोणत्या सेमीत पळताना दिसेल ही देखील तुम्हाला मित्रांनो मी व्हिडिओ नंतर सेमीच्या चिट्ट्या काढून झाल्यावरती येणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका हा.